नमस्कार, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज बघा मी सिमला मिरची, झुणका सिमला मिरची असं म्हणतात, ती रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य सिमला मिरची, कांदा, टोमॅटो. मी आता हे सर्व कटिंग करून घेते, त्याचं चिरून घेते सगळ्या भाज्या. हे बघा, कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. बघा, मी उभा कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, सिमला मिरची पण अशी उभी लांब लांब काप करून बारीक एकदम चिरून घेतलेली आहे, लसूण ठेचून घेतलेला आहे. आता कढईत तेल घालूया. तेल गरम होतंय. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालू, थोडंसं जिरं घालून घेऊया. जिरा मोहरी तडतडली का लसूण घालू. कांदा घालूया त्यात आता. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला असं परतून घ्यायचा आपल्याला, तांबूस कलर येईपर्यंत. कांदा आता बऱ्यापैकी झालाय जरा. आता आपण टोमॅटो आणि सिमला टोमॅटो घालून घेऊ प्रथम. सिमला मिरची घालूया. सिमला मिरची पण चांगली परतून घेऊया. मीठ घालूया.
थोडं लाल तिखट घालू चवीनुसार, कारण आपण याच्यात बेसन पण घालणार आहोत. हळद घालूया. त्याच्यावर झाकण ठेवून आपण एखादी वाफ घेऊया, म्हणजे सिमला मिरची शिजेल चांगली व्यवस्थित. मंद गॅसवर, मध्यम गॅसवर करून घेऊया. एकदा चेक करून बघूया. सिमला मिरची शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालू आणि झाकण ठेवून शिजू देऊया जरा. आपण चेक करूया आता सिमला मिरची शिजली का म्हणून. शिजली आपली सिमला मिरची. त्यात आपण आता 4-5 चमचे बेसन घालूया. 4 चमचे बेसन घातले मी. आता ते व्यवस्थित हलवून घेऊया. आता मंद गॅसवर झाकण ठेवून आपण असंच मधून मधून हलवून शिजत घेऊया शिजवून. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झाकण ठेवते मी आता. पुन्हा एकदा आपण हलवून घेऊया. बेसन शिजायला जरा 1-2-3 मिनिटं लागतात जास्तीचे. आपल्याला एकदम मोकळं मोकळं सुटसुटीत झुणका करून घ्यायचा आहे हा. चवीला खूप छान लागते. सिमला मिरची शरीरासाठी खूप चांगली असते, खूप पौष्टिक असते ती. पुन्हा झाकण ठेवून घेते. आपण बघूया आता झाली आहे का.
ती पटकन खाली लागते, त्यासाठी सारखं हलवावं लागतं. हे बघा, आपलं झालेले आहे सिमला मिरची, सिमला मिरचीचा झुणका. हे बघा, तयार झाला आहे आपला.